हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आत्ताच पाणी वगैरे भरलं. आज खूप दमछाक झाली. दोन दोन मिनटाला अन्वी एक त्रास देते, उघड पाणी दे, हे दे. आम्ही काय बसलेलोच असतं असं वाटतं सगळ्यांना, पण इथं आमचं आम्हाला माहिती आहे आम्ही किती हे करायला लागलो. दोन दोन मिनटाला अन्वी सतवते की मला पाणी दे, मला हे दे, मला ते दे, मला असं कर, मला तसं कर. लई अन्वीचं लई असते. झाली का? हा झाली, चांगलं झालं. मग आता करू का मी माझं काम का तुझंच करायचंय सांग मला. हा बघितलं का? असं आहे. काय करू? चिंदी घालू, चिंदी घाल आता, चिंदी घाल. परत नंतर मग पाणी दे, नंतर चार, नंतर अजून सू आली, अजून नंतर शी आली, हे आलं ते आलं, चालूच असतं आमचं. हां, दिवसभर आमचं चालूच असतं. काय ते दुसरा दुसऱ्या मी दुसरी घालते, ते वल्लय बाळा. मग आमचं दिवसभर असंच चालू असतं. ह्यांच्याच पाठीमागं आम्हाला लागावं लागतं. आता दुसरी घाल. आणि जेव्हापासून बोलायला लागली तेव्हापासून तर लई सतवायला लागली. अहो तर बघितलाय तुम्ही माझा कसला झालाय आता जस्ट. हां कर. चला आता आत्ताच काम झालं. आज कामाला लई उशीर झाला. सगळे जाळे बिळ्या काढून घेतले, हे गोदडी बिदडी सगळे बाहेर टाकली जरा उन्हाला, आणि मग घरातलं सगळं आवरून घेतलं. लई आज कामाला उशीर झाला, सगळ्याच गोष्टीला आज उशीर झालेला आहे. चला आज लई काम पण पडलेलं आहे मला. घालते मग, थोडं थांब ना. काय काय तू सांग ना मला. बापरे लई थकले मी, लई थकले आज. आहे ना डोक्याला असा ताप झालाय ना माझ्या, लई थकले. आपण एखाद्याची काय म्हणतात, आपली नस एखादं ओळखून घेतं चांगलं. काय सांगायचं, एखादा माणसा इतका इतका फायदा उचलू शकतो असं वाटत पण नाही मला. इतकं नीच माणूस असू शकतो कोण पण असं वाटत पण नाही मला. असं वाटलं नव्हतं, पण असल्या लोकांचे पाला पडलाय ना माझा, आई शपथ. इथं आपलाच धोका देतोय, मग दुसऱ्यांना बोलून काय उपयोग आहे? काय विचार आहे यार माणसांचे, काय विचार असतात ना, कुठच्या लेवलपर्यंत जातात ती विचार. थक्क होते ऐकून यार. एखाद्याचं एवढं पण तुम्हाला त्यांनी ऐन वेळेस मदत केली आणि तुम्ही त्याला अशा गोष्टी म्हणजे तुम्ही स्वतःचं बघताय आणि दुसऱ्यांचा विचारच करत नाही. आणि तुमच्या घरच्यांकडनं मागितल्यावर हजार गोष्टी आम्हाला हे करताय तुम्ही, काय म्हणतात, काहीही बोलताय तुम्ही, त्यांचं ऐकून घ्या पण म्हणताय. आणि त्याच्यानंतर काय म्हणतात, आणि जर आमच्याकडनं मदत आली तर आमचीच काढताय तुम्ही. असले लोक असतात या जगात. म्हणजे सविस्तर सांगन मी एक दिवशी सगळं. करून नाही केल्यासारखं असं करतात लोक. खरंच लोकच म्हणणार मी, कारण आपण ज्याला मन दिलेलं असतं, आपण ज्याला एवढं आपलं मानलेलं असतं ना, तो व्यक्ती जर दुसऱ्याचा विचार करत असेल, दुसऱ्याचं हे करत असेल, मग त्या व्यक्तीला बोलून काय उपयोग आहे? ते मनातून उतरणारच ना तो व्यक्ती. लय बेकार लोक असतात या जगात यार, खरंच बेकार असतात. स्वतःचं म्हणजे साधून घेण्यासाठी इतक्या खालच्या ह्याच्यापर्यंत जाऊ शकतात ना, असा विचार पण नाही करू शकत मी. असले लोक असतात या जगात, स्पेशली आमच्या इथले, स्पेशली बरं का, स्पेशली. सगळ्यां कामापुरतं याद करायचं आणि नंतर कोण तू आणि कुठली तू आणि कोण काय, हो माय गॉड, असले लोक. आणि आजकाल जगात तेच चालू आहे गाईज, स्वतःचं सगळं स्वतः बघायला लागलं, कोणाशी काही घेणं देणं नाही. बरोबर पण आहे, पण मी म्हणते की जर एखाद्याने तुम्हाला ह्याच्यामध्ये मदत केली ना, वाईट क्षणामध्ये मदत केली ना, मग त्याचं तुम्ही बरोबर द्यावं आणि करावं. आणि स्वतःचेच असून मग ते बोलताही येत नाही आणि काय करता येत नाही. आणि तुम्ही सगळं टेन्शन आम्हाला सांगणार आणि सुख दुसऱ्यांना सांगणार, हे चुकीचं आहे, लय चुकीचं आहे. जाऊ दे, घर घर की कहाणी, अजून दुसरं काही नाही. तर चला, आजचं असं होतं. ए बाई ठेव ना, पोरगी लई सतवती लई, आज पूर्ण माझं हेच झालंय. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.